मी डायनिंग टेबलवर बसून हातामध्ये चहा घेऊन पीत होते. माझ्याजवळ काय नव्हतं. खूप सारा पैसा होता, बिझनेसमॅन नवरा होता, सौंदर्य होतं, परंतु माझ्या गर्भाशयामध्ये प्रॉब्लेम होता. मी 6 महिन्याची गरोदर असताना माझं मूल गर्भाशयातच मरायचं. माझ्या नवऱ्याने माझे डॉक्टर, आयुर्वेदिक सर्व काही उपचार केले, परंतु माझ्यासोबत नेहमी असंच घडत होतं. मी माझ्या विचारात मग्न होते तेव्हा एका माणसाची स्थिर नजर माझ्यावर असल्याने मी जरा गोंधळले. मी समोर पाहिलं तेव्हा तो नवीन कामाला असलेला मुलगा काचेचे फ्लॉवर पॉट साफ करत मला पाहत होता. तसे मी नजर त्याच्या नजरेला मिळवली तेव्हा तो जरा घाबरला आणि त्याने लगेचच नजर खाली घालून फ्लॉवर पॉट साफ करू लागला. काही दिवसापूर्वी जुना कामवाला काम सोडून गेला होता. माझ्या नवऱ्याने नवीन नोकर ठेवला होता. तो जवळपास 25-26 वर्षाचा होता. घरातील छोटी मोठी कामे आणि सोबतच ड्रायव्हरचे काम देखील करायचा. असं समजून जा की त्याला माझ्या नवऱ्याने माझ्या कामासाठी ठेवलं होतं. मला जिथे कुठे जायचं असेल मी त्याच तरुणासोबत जायचे. मला जाणवलं होतं की जेव्हापर्यंत मी गाडीचा मागच्या सीटवर बसलेले असायचे तो तरुण मुलगा सारखं सारखं मला समोरच्या आरशात निखरून पाहायचा. जेव्हा मी त्याला पाहिले तेव्हा तो लगेचच त्याची नजर दुसरीकडे फिरवायचा. माझ्या या आजारामुळे माझा नवरा माझ्यावर खूपच वैतागला होता. नवराच काय, मला तर पूर्ण जग वैतागलं होतं. मी कोणत्याही पार्टीमध्ये जायचे तेव्हा बायका माझ्यापासून लांब लांब राहायच्या. जणू काय मी एक अपशकुनी बाई आहे. खास करून गरोदर स्त्रिया माझ्यापासून दूर पडायच्या. माझी सावली जर त्यांच्यावर पडली तर त्यांचं मूल मरून जाईल असं त्या समजायच्या. मी माझे अश्रू कशी लपवायचे फक्त माझा मलाच माहीत. पार्टीमध्ये लोक यासाठी सहन करायचे की माझा नवरा एक यशस्वी बिझनेसमॅन होता आणि त्यांच्यासोबत असलेल्या संबंधामुळे सगळे लोक मला सहन करण्यासाठी मजबूर होते. रात्री देखील मी एका पार्टीत गेले होते, परंतु साऱ्या बायका माझ्यासोबत नीट बोलत देखील नव्हत्या. कारण की सर्वांना माहिती होतं की मी जेव्हा कधी गरोदर राहायचे तेव्हा 6 महिन्यानंतर माझं बाळ मरून जायचं. एका बाईसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. 6 महिने ती तिच्या शरीरात स्वतःच्या बाळाला सांभाळते आणि मग तेच बाळ देव तिच्याकडून हिरावून घेतो. मी माझे डोळे पुसले. हातामध्ये असलेल्या रिकामा चहाचा कप ठेवला. घरामध्ये करण्यासाठी माझ्याकडे काहीच काम नव्हतं. प्रत्येक कामासाठी नोकर होते. त्यामुळे मी प्रत्येक वेळेला फक्त त्याच विचारात बुडलेले असायचे. रात्री जेव्हा रोहन घरी यायचा तेव्हा माझा नाराज चेहरा पाहून त्याच्या कपाळावर आढळ्या पडायचा. तो माझ्या वडिलांसोबत काम करत होता. मी त्याला माझ्या वडिलांचा ऑफिसमध्येच पाहिला होता आणि मग माझ्या वडिलांनी स्वतः त्याला माझ्यासोबत लग्नाबद्दल विचारलं होतं. त्याला देखील काहीच प्रॉब्लेम नव्हता. आम्हा दोघांचा लग्नाला 8 वर्ष निघून गेली होती आणि या 8 वर्षामध्ये मी 4 वेळा गरोदर राहिले होते, परंतु 4 वेळेला माझ्या पदरी फक्त निराशाच पडली. रोहनने माझ्यावर उपचार करण्यासाठी कोणतीच कसर सोडली नव्हती. मला अगदी दुसऱ्या देशात देखील घेऊन गेला होता, परंतु माझा आजार असा होता की जो काही सोडायचं नावच घेत नव्हता. आता तर प्रत्येक वेळेला रोहन देखील मला टोमणे मारायचा, बोलायचा, 8 वर्ष झाली आहे, परंतु मी तर तुझ्या बाबतीत अगदीच निराश झालो आहे. तुझ्याकडून मला नेहमीच निराशा मिळाली आहे. इतकी सारी संपत्ती आहे माझ्याजवळ, पण वारसाची काहीच आशा नाही. मी काय करू इतक्या पैशाचं? मी मेलो तर सर्व काही दुसऱ्यांच्या नावे होईल. तरी देखील मी शांत होऊन उदास होऊन त्याचं बोलणं ऐकत होते. मी त्याला काय बोलू शकत होते? मागच्या 2 वर्षापासून तो मला हे असं सर्व काही बोलत होता, परंतु मी एकदम शांत होते. त्याचा त्या बोलण्याचा अर्थ मला अगदी व्यवस्थित ठाऊक होता. जी त्याची इच्छा होती त्याच्यासाठी परवानगी मी त्याला कोणत्याही परिस्थितीत देऊ शकत नव्हते. 2 वर्षापासून तो मला अगदी दबक्या आवाजात बोलत होता, परंतु आज तर त्याने मला अगदी सरळ सरळ सांगितलं. तो बोलू लागला, मला दुसरं लग्न करायचं आहे. मी रडू लागले. रोहनला गच्च पकडलं. मी म्हणाले, देवासाठी माझ्यावर हा अत्याचार करू नकोस. तुला काय वाटते, आपल्याला मूल नाही याचं दुःख फक्त तुलाच आहे का, मला नाही? देवासाठी माझ्यावर अजून एक अत्याचार करू नकोस की माझ्या डोक्यावर माझ्यासाठी एक सवत घेऊन येशील. रोहनचं माझ्यावर प्रेम होतं. कदाचित हेच कारण होतं की मागच्या 8 वर्षापासून तो मला हे सर्व सांगण्यासाठी घाबरत होता. परंतु तो तर एक पुरुष होता, तो काहीही करू शकत होता. मी माझ्या घरामध्ये दुसऱ्या कोणत्याही बाईला सहन करू शकत नव्हते आणि नाही माझा नवरा कुणासोबत वाटू शकत होते. मला फक्त याच गोष्टीची भीती होती. तो बोलू लागला की तुम्हा बायकांजवळ हा प्लस पॉइंट आहे की छोट्या छोट्या गोष्टीवर रडून स्वतःचा मनासारखं करता, परंतु मला सांग मी काय करू? मला मूल पाहिजे आणि ते देखील कोणत्याही परिस्थितीत. जर मी अजून काही वर्ष वाया घालवली तर खूप जास्त कठीण होईल. मी म्हणाले, तुला पाहिजे तो माझ्यावर इलाज कर, तुला जे करायचं आहे ते कर. मी कधीही त्यासाठी नकार दिला नाही, परंतु देवासाठी माझ्यावर हा अत्याचार करू नकोस. या वेळेला त्यांनी त्याचा हात माझ्या हातातून अगदी ओढून काढला आणि उठून बाहेर निघून गेला. मी पूर्ण रात्र रडत होते. सकाळी माझे डोळे खूप जास्त सुजलेले होते. रोहन मी उठण्यापूर्वीच निघून गेला होता. मी खोलीतून बाहेर आले तेव्हा मोलकरीण मला नाश्ता विचारू लागली. मी म्हणाले, मला काही खायचं नाही, फक्त एक कप चहा दे. मी हॉलमध्ये सोफ्यावर बसले, जिथे तो नोकर घरची साफसफाई करत होता. माझे डोळे पाहून तो बोलू लागला, ताईसाहेब, काही प्रॉब्लेम झालाय का? तुम्ही का प्रत्येक वेळेला अशा उदास राहता? मी अगदी हैराण होऊन त्याला पाहिलं. मी म्हणाले, तुझ्या कामाशी काम ठेव. मी कशी आहे कशी नाही या गोष्टीमध्ये इंटरेस्ट घेण्याची तुला काही गरज नाही. त्याने त्याचे खांदे उचलले, दीर्घ श्वास घेतला आणि पुन्हा एकदा त्याच्या कामाला लागला. कामवाली माझ्यासमोर चहाचा कप ठेवून निघून गेली होती. मी चहाचा कप पकडला आणि चहा पिऊ लागले. तो बोलू लागला, तुमची मर्जी आहे मॅडम, पण जर तुमचं दुःख कोणाला सांगितलं तर हलकं होऊ शकतं. कदाचित तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकेल. त्याचे ते बोलणे ऐकून मी जरा हैराण झाले. मी हैराण या गोष्टीने होते की त्याला कसा डाऊट आला की मला काय प्रॉब्लेम आहे ते. त्याला इथे येऊन तर फक्त 1 महिना झाला होता. मग माझ्या डोक्यात आलं की घरात इतके सारे नोकर आहेत, कुणीही एखाद्या वेळेस सांगितलं असेल. दुसरा विचार माझ्या मनात आला की कदाचित असेही होऊ शकते की हा कोणत्या तरी साधूबाबाला ओळखत असेल जो माझा हा प्रॉब्लेम सोडवू शकेल. मी म्हणाले, इकडे ये जरा. माझं हेच बोलणं होतं की कदाचित तो या बोलण्याची वाट पाहत होता. त्याने लगेच त्याचं काम बाजूला ठेवलं आणि माझ्याजवळ जमिनीवर येऊन बसला. मी म्हणाले की तुला कसं माहीत की मला काय प्रॉब्लेम आहे आणि मी का उदास आणि कोणत्या टेन्शनमध्ये असते? माझं बोलणं ऐकून तो जरा गोंधळला आणि डोकं खाजवू लागला. बोलू लागला, हो मॅडम, हे समजतं मला. आणि बोलू लागला, मला खूप वाईट वाटतं तुमच्याबद्दल हे सर्व ऐकून. ही जी सुमन आहे ना तुमची कामवाली, तिने मला हे सर्व सांगितलं. मी विचारलं की तुझ्याजवळ या गोष्टीचा काही उपाय आहे का? माझ्या या बोलण्यावर त्याने नजर खाली घातली. बोलू लागला, त्या प्रॉब्लेमवर तर उपाय आहे, परंतु जाऊ दे, तुम्ही ते काम करू शकत नाही. मी म्हणाले, असं काय काम आहे जे मी करू शकत नाही? तू मला सांग. माझं बोलणं ऐकून तो उठून उभा राहिला. बोलू लागला, नाही मॅडम, मला माहीत आहे हे काम तुम्ही नाही करू शकत. असं बोलून तो निघून गेला आणि मी त्याला हैराण होऊन पाहू लागले. असे देखील काय काम आहे जे मी करू शकत नाही? मी अगदी कठीणातले कठीण उपचार करून घेतले होते. डॉक्टर, आयुर्वेदिक किंवा आणखीन कोणी साधू बाबा, सर्व काही. खरं तर मी एक सुशिक्षित डिग्री असलेली मुलगी होते, परंतु तरी देखील मी सगळ्यांवर विश्वास ठेवत होते. वेगवेगळे पाणी प्यायचे, कुणी मला काही सांगितलं ते मी सर्व केलं, परंतु काहीच फायदा नव्हता. परंतु मनुष्य तर आशेवरच जिवंत राहतो. जेव्हा त्याला नवीन रस्ता दिसतो तेव्हा एक आशा निर्माण होते. त्याला सतत वाटत असतं कदाचित त्या उपचाराने त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकेल. माझ्या मनात देखील आशा निर्माण झाली. मी विचार केला होता की ज्या उपचाराबद्दल तो नोकर मला सांगत आहे मी ते उपचार नक्कीच करून घेईन. आणि प्रॉब्लेम तर हा होता की रोहन दुसऱ्या लग्नाबद्दल मला स्वतः बोलला होता आणि त्यामुळे मला आता कोणत्याही किमतीत मूल पाहिजे होतं. मग त्यासाठी मी कोणताही मार्ग स्वीकारायला तयार होते.
मी माझ्या नवऱ्याला सोडू शकत नव्हते आणि नाही दुसऱ्या एखाद्या बाईसोबत त्याला वाटू शकत होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी शॉपिंगसाठी घरातून बाहेर निघाले तेव्हा त्याच नोकरासोबत बाहेर गेले. गाडीत बसल्यावर इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू केल्यावर मी त्याला विचारलं, तू मला सांग की तो काय उपचार आहे? मी कोणत्याही किमतीत उपचार करायचे ठरवले आहे. तो बोलू लागला, मॅडम, मी तुम्हाला म्हटलं आहे तुमचा आवाक्याचा बाहेर आहे. स्त्री प्रत्येक काम करू शकत नाही. मी म्हणाले, का? जो उपचार तू सांगतोस त्यामुळे 100% मला मूल होऊ शकतं ना? तो बोलला, हो नक्कीच होऊ शकतं आणि या गोष्टीवरून तर मी तुमच्यासोबत पैज लावू शकतो. जितक्या विश्वासाने तो मला हे सर्व सांगत होता, मला त्याच्या बोलण्यावर विश्वास बसत होता. मी म्हणाले, कुणी मोठे बाबा आहेत का की जो या गोष्टीवर उपचार करतो, का कुणी डॉक्टर, आयुर्वेदिक तज्ज्ञ? माझ्या या बोलण्यावर तो हसू लागला आणि बोलू लागला, नाही, या तिघांपैकी कुणीच नाही. या तिघांजवळ तुम्ही तर अनेक वेळा जाऊन आला आहात आणि त्यांच्याकडून उदास होऊन आला आहात. मी हैराण झाले की अशा प्रकारचे उपचार तर हे तीनच लोक करतात, मग हा मला कोणती गोष्ट सांगायला घाबरतोय? मी सारखं सारखं त्याला विचारलं की तो असा कोणता उपचार आहे मला सांग, परंतु तो माझं बोलणं टाळायचा. जितकं मी अधीर होत होती हे जाणून घेण्यासाठी की तो कोणता उपचार आहे जो माझ्या या आजाराला संपवून टाकेल, तितका तो माणूस मला सांगायला तयार नव्हता. आता तर मी दिवस रात्र फक्त हाच विचार करायचे की त्याने मला कोणत्याही किमतीत त्या उपचाराबद्दल सांगावं, जेणेकरून माझं घर, माझा संसार मोडण्यापासून वाचेल. आजकाल मी पाहिलं होतं, रोहन माझ्यासोबत अजिबातच बोलत नव्हता. ऑफिसवरून घरी यायचा तर लॅपटॉप घेऊन बसायचा, त्यानंतर मोबाईलवर स्वतःच्या मित्रासोबत बोलत बसायचा, कधी चॅट करत बसायचा. तर मी त्याच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करायचे तेव्हा तो वैतागून खोलीतून बाहेर निघून जायचा. परंतु त्यानंतर मी जे पाहिलं त्यामुळे माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. आज देखील मी ड्रायव्हरसोबत एका शॉपिंग मॉलमध्ये गेले होते तेव्हा मी रोहनला एका सुंदर मुलीसोबत पाहिलं. तो त्या मुलीला शॉपिंग करून देत होता. त्या मुलीला पाहून तर मला खूप मोठा धक्का बसला. रोहनची ती सेक्रेटरी होती. तो नोकर देखील माझ्यासोबत होता. माझ्या चेहऱ्यावरचा उडालेला रंग पाहत होता. रोहन आणि मुलगी काहीच पावलांच्या अंतरावर माझ्यासमोर एका शॉपमध्ये उभे राहून हसत होते, बोलत होते आणि ती मुलगी स्वतःसाठी कपडे पसंत करत होती. ती रोहनला विचारत होती की तिने कोणता ड्रेस घेऊ आणि मला वाटलं जणू काही मी उभ्या उभ्या आता दिसेनाशी होईल. माझ्या हातून कोणती तरी गोष्ट कचकन तुटली आहे. तो माझा नवरा होता. मी त्याच्यावर प्रेम देखील खूप केलं होतं. त्याच्यासोबत मी कोणत्याही मुलीला सहन करू शकत नव्हते. मला आठवते जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा लग्नाच्या आधी रोहनची ती पर्सनल सेक्रेटरी होती, परंतु मी त्या क्षणी तिला नोकरीवरून काढून टाकलं होतं. मी म्हणाले, रोहन, तू तुझ्या सेक्रेटरी कोणत्या तरी पुरुषाला ठेव, मी तुझ्यासोबत कोणत्याही महिलेला सहन करू शकत नाही. त्यावेळेला तर रोहनने माझं बोलणं ऐकलं होतं, परंतु त्याच मुलीसोबत त्याला पाहून मला तर खूप मोठा धक्का बसला होता. मनामध्ये चित्रविचित्र गोष्टी येत होत्या. मी शॉपिंग बॅग तिथेच फेकली आणि वेगाने पावले उचलत रोहन आणि त्या मुलीसमोर जाऊन उभी राहिली. मला पाहून ते दोघेही घाबरले. मी म्हणाले, रोहन, ही कोण आहे? माझं बोलणं खूपच रागाचं होतं. रोहन बोलू लागला, आता तू घरी जा, मी घरी येऊन बोलेन तुझ्याशी. मी म्हणाले, नाही, मला आत्ता सांग ही कोण आहे? तू कसा कोणासोबत बाजारात फिरू शकतोस? माझा नवरा आहेस तू आणि तुझ्याजवळ तर माझ्यासाठी कधीच वेळ नसतो. जेव्हा मी तुला माझ्यासोबत शॉपिंगसाठी बोलवते तू मला सरळ सरळ नकार देतोस, सांगतोस की मी बिझी आहे आणि या मुलीसोबत फिरण्यासाठी, शॉपिंग करण्यासाठी तुझ्याजवळ वेळ आहे. माझा राग खूपच वाढला होता. माझा आवाज देखील वाढू लागला. खूप सारे येणारे जाणारे लोक मला आणि रोहनला पाहत होते. रोहनने जेव्हा चारी बाजूला पाहिलं तेव्हा मला रागाने पाहू लागला. मला बोलू लागला, बाजारामध्ये तमाशा करू नकोस, घरी जा. मी म्हणाले, मी का घरी जाऊ? ही तुझ्यासोबत आत्ता कशी आहे? तू तर हिला कामावरून काढून टाकलं आहेस ना? मग मी त्या मुलीला अगदी कडक शब्दात सांगितलं, निघून जा इथून आणि जर तू पुन्हा रोहनसोबत दिसलीस तर मी तुझा गळा दाबून तुला मारून टाकेन. मला ना त्या वेळेला माझ्या जोरात बोलण्याची पर्वा होती आणि ना या गोष्टीची शुद्ध होती की मी त्या वेळेला पब्लिक प्लेसमध्ये उभे आहे, जिथे लोक मला पाहत आहेत. मला तर फक्त ती मुलगी रोहनसोबत उभी असलेली सहन होत नव्हती. माझं बोलणं ऐकून ती मुलगी लगेचच तिथून निघून गेली. त्यानंतर रोहनने माझा हात घट्ट पकडला आणि मला मॉलमधून बाहेर घेऊन आला. तो नोकर देखील आमचा मागे मागे येऊ लागला. रोहनने गाडीचा मागचा दरवाजा उघडला आणि मला गाडीचा आतमध्ये ढकललं आणि स्वतः देखील माझ्यासोबत बसला. त्या मुलाला रागाने म्हणाला, चल गाडी काढ. तो नोकर देखील शांतपणे गाडी चालवू लागला. मी रडू लागले. मी म्हणाले, रोहन, मी तुला कोणत्याही किमतीत दुसरं लग्न करू देणार नाही. रोहन मला रागाने पाहत होता. बोलू लागला, तू आधीच माझं शॉपिंग मॉलमध्ये खूप तमाशा बनवला आहेस. गाडीमध्ये शांत बस, नाहीतर असं नको व्हायला की माझा तुझ्यावर हात उठेल. रोहन हे बोलतच होता तितक्यात गाडीचा ब्रेक लागला. गाडी अशी अचानक थांबल्यामुळे मी आणि रोहन जरा पुढच्या बाजूला झुकलो. रोहन त्या मुलाला बोलू लागला, तू वेडा आहेस का? गाडी का थांबवली आहेस? त्याने मागे वळून पाहिलं आणि बोलू लागला, साहेब, बाईसाहेबांसोबत असं बोलायचं नाही. मॅडम जराशी टेन्शनमध्ये आहे. तुम्ही त्यांना जरा व्यवस्थित प्रेमाने देखील समजावू शकता. मला हे समजत नव्हतं की तो रोहनला असं का बोलला. हा माझा आणि रोहनमधला प्रॉब्लेम होता आणि तो कोण होता हे सगळं बोलणारा? हीच अवस्था रोहनची देखील होती. त्याला आधीपासूनच माझ्यावर राग होता. तो नोकराला बोलू लागला, स्वतःचा लायकीत राहा, विसरू नको की तू कोण आहेस? तू मला शिकवशील की मला माझ्या बायकोसोबत कसं बोलायचं आहे? तू स्वतः कामाशी काम ठेव आणि गाडी चालव. तो मुलगा देखील खूपच रागात होता. त्याने यावेळेला खूप वेगाने गाडी चालवली. जसं तो बंगल्याच्या आतमध्ये आला, रोहन मला खोलीत घेऊन गेला. बोलू लागला, काय इच्छा आहे तुझी? जर तू असेच तमाशे लावलेस तर मी खरंच एखाद्या मुलीसोबत लग्न करून येथे घेऊन येईल. मी म्हणाले, विसरू नकोस, ज्या संपत्तीवर तू इतक्या उड्या मारतोस हे सर्व माझं आहे. हा बिझनेस माझा आहे, हा बंगला देखील माझा आहे. आजपर्यंत या गोष्टीची जाणीव मी कधीही रोहनला होऊ दिली नव्हती, परंतु आज हे सर्व बोलून दाखवले होते. मी म्हणाले, कदाचित तू विसरला आहेस की तू माझ्या वडिलांसोबत काम करत होतास. माझ्या तोंडातून हे ऐकून तो बोलू लागला, स्वतःच्या संपत्तीवर तुला खूप गर्व आहे का? या घरावर तुला खूप गर्व आहे का? तो माझ्याजवळ आला आणि ओरडत बोलू लागला, तू मला काय दिलं आहेस? एक मूल सुद्धा मला देऊ शकत नाहीस. तुला स्वतःच्या पैशावर इतका गर्व आहे ना? तर मग ठीक आहे, मी तुला घटस्फोट देतोय. हे ऐकून तर मला वाटलं माझ्या डोक्यावर आभाळ कोसळला आहे. मी रोहनकडून दुसरं काहीही सहन करू शकत होते, परंतु घटस्फोट नाही. आणि त्याने तर खरंच घटस्फोटाचा पेपरवर सही केली. जणू काय त्याने ते पेपर आधीपासूनच तयार करून ठेवले होते आणि निघून गेला. बोलू लागला, सांभाळ स्वतःचं घर आणि स्वतःचा व्यवसाय, मी बघतो हे सगळं तू कसं सांभाळतेस. माझ्याकडे पैशाची काहीच कमी नाही, मी खूप सारा पैसा कमावला आहे. हे बोलून तो घरातून निघून गेला आणि मी उभी तशीच होते, जणू काय एक सजीव पुतळाच. मला तो धक्का सहन होत नव्हता. मी तेथे चक्कर येऊन बेशुद्ध पडले. जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा माझ्या बेडवर झोपले होते आणि डॉक्टर मला चेक करत होते. तो नोकर आणि घरातील इतर कामवाली देखील माझ्या खोलीमध्ये हजर होते. डॉक्टरने मला शुद्धीत पाहिलं तेव्हा विचारू लागले, हे असं तुम्हाला कसं काय झालं होतं? मी त्याला काय सांगणार होते की मी काय गमावलं आहे? मी काहीच उत्तर दिले नाही. डॉक्टरने काही औषध लिहून दिली आणि बोलू लागला, हे औषध घ्या, तुम्ही ठीक व्हाल. डॉक्टर घरातून निघून गेले होते. त्या नोकरने राजूने कामवालीला सांगितलं, मॅडमसाठी फ्रेश ज्यूस घेऊन ये. ती कामवाली खोलीतून बाहेर गेली. तेव्हा तो नोकर माझ्याजवळ आला, बोलू लागला, मला माहीत आहे तुम्ही खूप मोठ्या धक्क्यातून जात आहात. हे ऐकून मी अगदी हैराण होऊन त्याला पाहिलं. त्याला कसं माहीत होतं? कारण मला जे रोहन बोलला होता ते सर्व आमच्या खोलीत बोलला होता. मी विचारलं, तुला हे सर्व कसं माहीत आहे? मी अगदी उदास होऊन बोलत होते. तो बोलू लागला की मला तुमची काळजी होती, त्यामुळेच मी हॉलमध्ये आलो होतो आणि तुमच्या खोलीच्या जवळ उभा राहिलो होतो, कारण की साहेब रागात होते आणि मला भीती वाटत होती की साहेबांनी तुमच्यावर हात तर उचलला नाही ना.
मी तुम्हा दोघांमध्ये होणारा तो संवाद पूर्ण ऐकला. मी रडू लागले. मी म्हणाले, जर मला मूल असतं तर मला रोहनने कधीही सोडलं नसतं. तो बोलू लागला, जर तुम्ही इलाज केला तर तुम्हाला मूल होऊ शकतं. मी म्हणाले, आता मी काय करणार, कसा इलाज करणार आणि कुणासाठी? रोहन तर निघून गेला आहे. तो बोलू लागला, तुम्ही माझ्यासोबत लग्न करा, तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मिळेल. मी विचारात पडले. तो बोलू लागला की जर मी त्याच्यासोबत लग्न केलं तर मला मूल होऊ शकेल. त्याचे हे बोलणे ऐकून माझं डोकं गरगरायला लागलं. मी त्याला खोलीच्या बाहेर पाठवलं, परंतु त्यानंतर पूर्ण वेळ मी फक्त त्याचाच विचार करत होते. तर एकदा त्याचं म्हणणं मान्य करायला काय हरकत आहे? जर मी या मुलासोबत लग्न केलं आणि मला खरंच मूल झालं तर मी त्याच्यासोबत घटस्फोट देऊन पुन्हा एकदा रोहनसोबत लग्न करेल. तो देखील मला स्वीकारेल, कारण की त्याला फक्त माझ्याकडून मूल पाहिजे, तो मला मिळेल. मी त्याला म्हणाले की मला तुझ्यासोबत लग्न करायला काहीच प्रॉब्लेम नाही. हे ऐकून तो खुश झाला. संध्याकाळी माझं लग्न त्या नोकरासोबत झालं. आज पहिल्यांदाच मला त्याचं नाव समजलं होतं. मी इतकी काही तयार झाले नव्हते, कारण की माझी तर मनापासून इच्छा देखील नव्हती. ती एक माझी मजबुरी होती. रात्री तो माझ्याकडे येताना माझं हृदय जोरात धडधडत होतं. प्रेमाने नाही तर भीतीने. एका बाईसाठी हे खूप कठीण असतं, स्वतःच्या आयुष्यात दुसऱ्या एखादा पुरुष स्वीकारणं. मी देखील अशाच एका भीतीतून जात होते. सध्या तरी त्यांनी त्याचा पूर्ण अधिकार माझ्याकडून वसूल केला होता व हैराण तर मी त्या गोष्टीने झाले की जेव्हा मी त्याच्यामुळे एक महिन्यानंतर गरोदर झाले. परंतु पुन्हा मला तीच भीती वाटू लागली की पुन्हा 6 महिन्यानंतर माझं मूल मरून तर जाणार नाही ना? परंतु यावेळी असं झालं नाही. मी एका मुलाला जन्म दिला. मी खूप खुश होते. परंतु तोच प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाला की शेवटी त्याने माझ्यासोबत नेमकं काय केलं की ज्यामुळे मी एका जिवंत मुलाला जन्म दिला आहे. मी राजूला याबद्दल विचारलं तेव्हा तो हसू लागला आणि बोलू लागला, तुम्हाला मूल पाहिजे होतं ना, ते मिळालं, मग का टेन्शन घेता? मी म्हणाले, असं कर, आता मला घटस्फोट दे, मला तुझ्यासोबत नाही राहायचं. हे ऐकून तो रागाने लाल झाला. मी म्हणाले, माझे रोहनवर प्रेम आहे. मी तुझ्यासोबत फक्त मुलासाठीच लग्न केलं होतं. मला बघायचं होतं की खरंच तुझ्या उपचारामुळे मी आई होऊ शकते का, आणि मी आता आई झाले आहे. मला आता तुझ्यासोबत राहायचं नाही. तो बोलू लागला, तुम्ही तर एका धोकेबाज माणसासोबत राहत होतात. त्याला स्वतःला तुमच्यापासून मूल नको होतं. तो प्रत्येक 6 महिन्यानंतर तुम्हाला औषध द्यायचा, त्यामुळेच तुमचं मूल मरायचं. हे ऐकून मी हैराण होऊन त्याला पाहू लागले. मी बोलू लागले की तू खोटं बोलतोस. तो बोलू लागला, मी खरं बोलतोय. तुमच्या नवऱ्याने तुमच्यासोबत फक्त पैशाचा लालसेपोटी लग्न केलं होतं. त्याच्याजवळ पैशाची कमी होती आणि त्याला एक यशस्वी बिझनेसमॅन व्हायचं होतं, परंतु तो त्याच मुलीवर प्रेम करतो.
जिला तुम्ही शॉपिंग मॉलमध्ये त्याच्यासोबत पाहिलं होतं. तुमच्या नवऱ्याने फक्त तुमचा पैसा वापरला आहे आणि त्या पैशातून बऱ्यापैकी रक्कम कमावली आहे. तुमच्याकडून नाही त्याला मूल पाहिजे होतं आणि नाही तुमची साथ. हे असं बोलून त्यांनी त्याचा फोन माझ्याकडे दिला. त्याच्यामध्ये एक व्हिडिओ होता. त्याच्यामध्ये रोहन फोनवर त्या मुलीला हे सर्व सांगत होता की आपला प्लॅन यशस्वी झाला आहे. आता त्याच्याजवळ इतकी संपत्ती आहे की त्याला नाही माझी गरज आहे, नाही माझ्या कोणत्या उपकाराची. राजू बोलू लागला की मी हे सर्व तेव्हाच ऐकलं होतं जेव्हा मी तेथे नोकरी सुरू केली होती. त्यामुळे मला तुमच्यावर दया येऊ लागली आणि मग कधी तीच दया प्रेमामध्ये बदलली मला समजलंच नाही. तुम्ही एकदम ठीक आहात, फक्त तुमचा नवरा तुमच्यासोबत एकनिष्ठ नव्हता. आता देखील तुम्हाला त्यांच्यासोबत राहायचं आहे का? राजू हे बोलून बाहेर निघून गेला. रोहनचा खरा चेहरा समजल्यानंतर मी खूप रडले आणि नकळत राजूवर प्रेम करायला लागले. तर मित्रांनो, आपल्याला ही स्टोरी आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you for watching.